श्री स्वामी समर्थ हे नाव आपण खूपदा ऐकतो, अनेक जण जपतात सुद्धा.
हो, अगदी.
पण या नावाच्या मागे नक्की कोण आहेत स्वामी समर्थ? काय आहे त्यांचं स्वरूप, त्यांचं कार्य?
बरोबर.
आजच्या आपल्या या चर्चेत आपण जरा याच प्रश्नांची उत्तरं शोधायचा प्रयत्न करूया. आपल्याकडे काही लेख आहेत, काही संशोधन पत्रिकांचे अंश, चरित्र आहेत, ज्ञानकोशातली माहिती आहे.
हो.
तर या सगळ्यांच्या आधारे स्वामी समर्थांना फक्त एक नाव म्हणून नाही, तर एक शक्ती म्हणून, एक मोठी परंपरा, एक तत्वज्ञान म्हणून समजून घेऊया. काय वाटतं?
नक्कीच. श्री स्वामी समर्थ हे म्हणजे महाराष्ट्राच्या आध्यात्मिक परंपरेत आणि विशेषतः दत्त संप्रदायात एक खूप महत्त्वाचे आणि तितकेच गूढ व्यक्तिमत्व मानले जातात.
गूढ, हो.
हो, त्यांच्या उत्पत्तीबद्दल, त्यांच्या कार्याबद्दल, त्यांच्या मूळ स्वरूपाविषयी अनेक वेगवेगळी मतं आहेत, अनेक कथा आहेत. तर या श्रोत्यांच्या मदतीने आपण त्यांचे वेगवेगळे पेलू उलगडून बघूया, ती गूढता थोडी समजून घ्यायचा प्रयत्न करू.
सुरुवात करूया त्यांच्या ओळखीच्या सर्वात जास्त ऐकलेल्या गोष्टीपासून की स्वामी समर्थ हे भगवान Dattatreya आंचे तिसरे पूर्णावतार आणि श्री नृसिंह सरस्वती यांचेच पुनःप्रकटीकरण होते.
हो, ही सर्वात प्रचलित धारणा आहे.
याबद्दल आपल्या स्रोतांमध्ये काय माहिती मिळते? काही ठोस पुरावे किंवा उल्लेख? स्वतः स्वामींनी कधी काही सांगितलं होतं का याबद्दल?
होय, ही धारणा खूप खोलवर रुजलेली आहे आणि त्याला आधार देणारे बऱ्याच संदर्भ मिळतात. सगळ्यात महत्त्वाचा पुरावा म्हणजे स्वामींनी स्वतः जे उद्गार काढले आहेत ते.
अच्छा.
जसं की एकदा त्यांनी अगदी स्पष्टपणे सांगितलं होतं, मी नृसिंह भान असून श्रीशैलम जवळील कर्दळी वनातून आलो आहे.
ओके.
आणि तसंच गुरुचरित्रात पण नृसिंह सरस्वती स्वामी हेच आले अक्कलकोटी असा उल्लेख आहे. तो पण याच संबंधाकडे बोट दाखवतो.
आणि ती कर्दळी वनातून प्रकट होण्याची कथा, ती पण खूप ऐकली जाते. श्री नृसिंह सरस्वतींनी गाणगावपुरात पादुका स्थापन केल्या आणि मग ते तपश्चर्येसाठी गुप्त झाले, असं काहीतरी.
हो, कथा अशी आहे की श्री नृसिंह सरस्वतींनी साधारणपणे इसवी सन 1459च्या आसपास, म्हणजे माघ वद्य 1 शके 1380ला गाणगापुरात निर्गुण पादुकांची स्थापना केली.
हां.
आणि मग श्रीशैलम यात्रेच्या निमित्ताने ते कर्दळी वनाकडे गेले आणि तिथे म्हणे सुमारे 300 वर्ष एका मोठ्या वारुळात समाधी लावून बसले होते. कठोर तपश्चर्या.
300 वर्ष?
हो, इतकी की त्यांच्या भोवती मुंग्यांनी मोठं वारूळ रचलं, ते पूर्णपणे झाकले गेले त्यात.
आणि मग त्या वारुळातून बाहेर कसे आले? तो लाकूड तोड्याचा किस्सा आहे ना?
अगदी तोच. शेकडो वर्षानंतर उद्धव नावाचा एक लाकूडतोडा त्याच जंगलात लाकूड तोडत होता आणि चुकून त्याची कुऱ्हाड निसटली आणि त्या वारुळावर जोलात बसली.
अरे बापरे!
हो, आणि त्या आघातामुळे वारुळातून रक्ताची धार बाहेर आली आणि त्यातून एकदम तेजपुंज असे स्वामी समर्थ प्रकट झाले.
अच्छा.
पूर्वी ते कुठे होते या अज्ञातवासाचा खुलासा करतो असं मानलं जातं.
पण काही ठिकाणी, म्हणजे विशेषतः स्वामी सुतांनी जे चरित्र लिहिलंय, त्यात त्यांच्या प्रकट होण्याची वेगळी कथा आहे असंही वाचलंय. ती छेलीखेड्याची कथा. मग ह्या दोन वेगळ्या कथांचा मेळ कसा घालायचा?
तुम्ही अगदी बरोबर मुद्दा मांडलात. श्रीचे जे एकनिष्ठ भक्त होते, हरिभाऊ उर्फ स्वामीसूत, त्यांच्या चरित्रात असा उल्लेख मिळतो की स्वामी मध्य भारतातल्या छेडीखेडा नावाच्या गावात चैत्र शुद्ध द्वितीया शके 1071 रोजी एका 8 वर्षांच्या मुलाच्या रूपात प्रकट झाले.
म्हणजे तर खूपच पूर्वी.
हो, या कथेनुसार त्यांचं अस्तित्व अजून प्राचीन ठरतं. पण तरीही बहुतेक अभ्यासक, चरित्रकार आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वामींनी स्वतः जे सांगितलं त्यामुळे श्री नृसिंह सरस्वतींशी असलेला संबंधच जास्त दृढ आणि सर्वमान्य मानला जातो.
अच्छा.
ती छेलीखेड्याची कथा कदाचित त्यांच्या प्रवासातल्या एखाद्या टप्प्याशी संबंधित असेल, पण नृसिंह सरस्वती म्हणून पुनःप्रकटीकरण हीच धारणा जास्त प्रभावी आहे.
हे स्पष्टीकरण महत्वाचं आहे. आता जरा दत्त संप्रदायाबद्दल बोलूया. स्वामी समर्थ या संप्रदायाचे मानले जातात. तर हा दत्त संप्रदाय नक्की काय आहे? थोडं पार्श्वभूमी सांगाल का?
दत्त संप्रदाय हा भगवान Dattatreya आंना मुख्य उपास्य देवत्व मानणारा एक खूप प्राचीन आणि महत्त्वाचा हिंदू पंथ आहे. Dattatreya म्हणजे कोण? तर ब्रह्मा, विष्णू, महेश या तिन्ही देवांचं एकत्रित रूप.
त्रिगुणात्मक.
अगदी त्रिगुणात्मक. ते योगमार्गाचे अधिपती आणि गुरुतत्वाचं मूर्तिमंत प्रतीक मानले जातात. हा संप्रदाय खूप जुना आहे, पण 15व्या शतकात श्री नृसिंह सरस्वतींनी जे कार्य केलं त्यामुळे त्याला महाराष्ट्रात आणि कर्नाटकात पुन्हा खूप मोठी चालना मिळाली.
आणि याचा प्रभाव इतर पंथांमध्ये पण दिसतो का? म्हणजे वारकरी किंवा नाथ संप्रदाय?
हो, नक्कीच. दत्त उपासना ही फक्त एका पंथापुरती मर्यादित नाहीये, तिचा प्रभाव नाथ संप्रदायात खूप खोलवर दिसतो. तिथे Dattatreya आंना आधिगुरू किंवा अवधूत मानतात.
हो.
महानुभाव पंथाचं तर मूळ कारणच दत्तप्रभू मानलं जातं, जरी त्यांची Dattatreya आंची मूर्ती एकमुखी असते. वारकरी संतांनी सुद्धा त्यांच्या अभंगांमध्ये Dattatreya आंचा आदरपूर्वक उल्लेख केला आहे.
अच्छा.
आणि 16व्या शतकातले दासोपंत, त्यांनी तर दत्त संप्रदायावर खूप लिखाण केलंय. त्यांनी स्वतः पासोडीवर Dattatreya आचं चित्र काढलं होतं असा उल्लेख पण आपल्या एका स्रोतात आहे. या मोठ्या परंपरेतले मुख्य अवतार म्हणून श्रीपाद श्रीवल्लभ पहिले, मग श्री नृसिंह सरस्वती दुसरे आणि मग श्री स्वामी समर्थ तिसरे असा क्रम सांगितला जातो.
ओके. कर्दळीवनातून प्रकट झाल्यावर स्वामी लगेच अक्कलकोटला आले नाहीत असं तुम्ही म्हणालात. त्यांनी बराच प्रवास केला. या भ्रमंतीबद्दल काय माहिती आहे आपल्याकडे?
हो, त्यांनी बराच काळ भारतभर आणि असंही म्हणतात की भारताबाहेरही प्रवास केला. या काळात ते वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या नावांनी ओळखले जायचे.
अच्छा.
हो, उदाहरणार्थ कुठे त्यांना चंचल भारती म्हणायचे, तर मंगळवेढ्यात असताना लोक त्यांना दिगंबर बुवा म्हणायचे. त्यांनी हिमालयाच्या दुर्गम भागांपासून ते चीन, तिबेटपर्यंत प्रवास केल्याचे उल्लेख काही चरित्रांमध्ये सापडतात.
अरे वा.
आणि भारतात तर पुरी, काशी, हरिद्वार, द्वारका, गिरनार, रामेश्वरम अशा अनेक महत्त्वाच्या तीर्थक्षेत्रांना भेटी दिल्या.
मंगळवेढ्यात पण त्यांनी काही काळ वास्तव्य केलं होतं, तिथेही अनेक लीला दाखवल्या.
आणि याच प्रवासात त्यांनी इतर दोन मोठ्या संतांना दीक्षा दिली, हा उल्लेख पण खूप महत्वाचा वाटतो.
अगदी. हा त्यांच्या कार्याचा एक खूप विशेष पैलू मानला जातो. अनेक विश्वसनीय स्रोतांनुसार आणि मान्यतानुसार श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वरला त्यांनी शेगावचे श्री गजानन महाराज आणि शिर्डीचे श्री साई बाबा यांना अनुग्रह किंवा दीक्षा दिली होती.
एकाच काळात होऊन गेलेल्या ह्या तीन महान विभूती.
हो, हा संयोग खरंच थक्क करणारा आहे आणि स्वामींच्या व्यापक आध्यात्मिक अधिकाराची साक्ष देतो.
इतका मोठा प्रवास आणि कार्य, मग शेवटी ते अक्कलकोटला कसे पोचले? तिथला त्यांचा प्रवेश कसा झाला?
ती साधारण 1856 मध्ये अक्कलकोटला आले. त्यांना तिथे आणण्याचं श्रेय त्यांचे एक भक्त होते, चिंतोपंत टोळ, त्यांना दिलं जातं.
हां.
निरोप आला म्हणून टोळ यांना स्वामींना एका झाडाखाली थांबून जावं लागलं. त्यांनी एका नोकराला देखरेखीसाठी ठेवलं होतं.
आणि इथेच तो फेमस किस्सा घडला जिथे स्वामी अचानक गायब झाले.
बरोबर. तो किस्सा त्यांच्या स्वभावाची आणि स्वतंत्र वृत्तीची ओळख पटवून देतो. चिंतोपंत टोळ परत आले तर स्वामी तिथे नाहीत.
अच्छा.
नोकराने घाबरतच सांगितलं की स्वामींनी "हम किसी के ताबेदार नहीं", म्हणजे आम्ही कुणाचे अंकित नाही, असं म्हणून ते निघून गेले आणि बघता बघता दिसेनासे झाले.
काय गंमत आहे.
हो, पण नंतर स्वामी स्वतःहून अक्कलकोट जवळच्या खंडोबाच्या देवळात प्रकट झाले. तो दिवस होता आश्विन शुद्ध पंचमी, शके 1779, वार बुधवार. आणि यानंतर त्यांनी जवळपास 22 वर्ष म्हणजे 1878 पर्यंत अक्कलकोट हेच आपल्या राहण्याचं मुख्य ठिकाण बनवलं.
अक्कलकोटमध्ये या 22 वर्षांच्या काळात त्यांचं जीवन कसं होतं? त्यांचे चमत्कार, स्वभाव, शिकवण याबद्दल काय सांगता येईल?
त्यांचं वास्तव्य अनेक अद्भुत लीला आणि खूप खोल शिकवणींनी भरलेलं आहे. त्यांचं बोलणं अनेकदा गूढ असायचं, कोढ्यात टाकणारं. ते कमी बोलायचे, पण त्यांच्या प्रत्येक शब्दामागे किंवा कृतीमागे काहीतरी गहन अर्थ असायचा, जो नंतर हळूहळू उलगडायचा. त्यांनी जे चमत्कार केले ते फक्त लोकांना इम्प्रेस करण्यासाठी नव्हते, तर त्यातून ते काहीतरी शिकवत किंवा भक्तांवर कृपा करत.
उदाहरणार्थ ती अन्नपूर्णा सिद्धीची कथा खूप ऐकतो आपण.
हो, ती खूप प्रसिद्ध आहे. एकदा रावजी नावाच्या भक्ताकडे एक छोटा कार्यक्रम होता आणि फक्त 50 माणसांची सोय केलेली. पण अचानक शेकडो लोक आले. रावजी एकदम घाबरले.
साहजिक आहे.
स्वामींनी आज्ञा केली, टोपल्यांमध्ये देवांच्या मूर्ती ठेवा आणि तुळशीला प्रदक्षिणा घाला. आणि आश्चर्य म्हणजे तेवढंच अन्न त्या शेकडो लोकांना पुरलं आणि उरलं सुद्धा.
म्हणजे ही फक्त चमत्कृती नाही, तर श्रद्धेचं फळ कसं मिळतं हे दाखवलं त्यांनी.
अगदी. अजून एक उदाहरण म्हणजे कर्नाटकातल्या श्रीधर नावाच्या भक्ताची गोष्ट. त्याला पोटदुखीचा खूप त्रास होता. स्वप्नात दत्तगुरूंनी त्याला श्रीपुरी नावाच्या झाडाचा रस घ्यायला सांगितला.
पण श्रीपुरीचं झाड कोणतं हे त्याला कळेना.
हां.
तो स्वामींकडे आला. स्वामींनी त्याला सांगितलं, अरे आपल्या कडुलिंबालाच श्रीपुरी म्हणतात. त्यांनी तो रस घेतला आणि तो पूर्ण बरा झाला. यातून त्यांचं सर्वज्ञत्व आणि भक्तांची काळजी घेण्याची वृत्ती दिसते.
म्हणजे स्वप्नात दृष्टांत देणं आणि प्रत्यक्ष मार्गदर्शन करणं हे त्यांच्या कृपेचे वेगवेगळे मार्ग दिसतात. पण केवळ कृपाच नाही, तर थोडं भविष्य किंवा दूरदृष्टी म्हणजे सर्वज्ञता म्हणूया, याचे पण दाखले आहेत का? तो मंगळवेढ्याचा कोष्ट्याचा किस्सा याच प्रकारचा आहे का?
अगदी बरोबर. मंगळवेढ्यात असताना त्यांनी एका कोष्ठी म्हणजे विणकर भक्ताच्या स्वप्नात जाऊन सांगितलं की तुझ्या वडिलांचा पंढरपूरमध्ये मृत्यू झाला आहे.
अरे देवा!
एवढंच नाही तर घरात तुळशी वृंदावनाखाली धन पुरलेलं आहे हेही सांगितलं. त्या कोष्ट्याने खात्री केली तेव्हा दोन्ही गोष्टी अगदी खऱ्या ठरल्या. अशा अनेक घटनांमधून त्यांचं त्रिकाल ज्ञान आणि भक्तांच्या अडचणी दूर करण्याची शक्ती दिसून येते. आणि अजून एक, एका भक्ताने गाणगापूरला वाहायची कस्तुरी आणली होती, पण तो विसरला. स्वामींनी अक्कलकोटमध्येच त्याला विचारलं, हमारी कस्तुरी लाव. म्हणजे ते कुठेही असले तरी भक्ताच्या मनात काय आहे हे त्यांना कळायचं.
त्यांचा स्वभाव कसा होता? इतर लोकांशी कसं वागायचे ते? त्यांनी सर्वधर्म समभावाचा संदेश दिला असंही म्हटलं जातं.
निश्चितच. स्वामींनी कधीही जातपात, गरीब श्रीमंत, हिंदू मुस्लिम असा भेद केला नाही. त्यांच्याकडे जो कोणी येईल त्याला ते समान वागणूक देत.
अच्छा.
मुस्लिम, ख्रिश्चन, पारशी भक्त पण त्यांच्याकडे यायचे आणि त्यांनाही स्वामींचा आशीर्वाद मिळायचा. त्यांची विशेष माया गरिबांवर आणि दीनदुबळ्यांवर होती. आणि विशेष म्हणजे अक्कलकोटमध्ये दसऱ्याबरोबरच मोहरमचा सणही ते साजरा करत असत.
हो का? हो.
यातून त्यांची ती सर्वसमावेशक दृष्टी दिसते. आणि आणखी एक साम्य म्हणजे शिर्डीप्रमाणेच अक्कलकोटमध्येही गुरुवार हा स्वामींच्या भक्तांसाठी विशेष महत्त्वाचा दिवस मानला जाऊ लागला.
ओके.
त्यांचे अनेक शिष्य तयार झाले ज्यांनी त्यांची परंपरा पुढे नेली. यात बाळप्पा महाराज, चोळप्पा, स्वामीसूत म्हणजे हरिभाऊ, आळंदीचे नृसिंह सरस्वती, वामनराव वामोरीकर यांची नावं प्रमुख आहेत.
आता त्यांच्या शिकवणीकडे येऊया. त्यांचं ते सर्वात प्रसिद्ध वाक्य, भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, हे तर सगळ्यांनाच माहीत आहे. पण या पलीकडे त्यांची मुख्य शिकवण काय होती आणि श्री स्वामी समर्थ या नावाचं, या मंत्राचं नेमकं महत्त्व काय आहे?
भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे हे वाक्य म्हणजे फक्त एक भावनिक आधार नाहीये, ते स्वामींच्या अस्तित्वाचं आणि त्यांच्या संरक्षणाचं एक चिरंतन वचन आहे. आजही लाखो भक्त या शब्दांमधून कठीण परिस्थितीत धीर मिळवतात.
बरोबर.
पण त्यांची शिकवण अजून खोल आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे श्री स्वामी समर्थ हे फक्त त्यांचं नाव नाही, तर हा एक अत्यंत शक्तिशाली षडाक्षरी म्हणजे 6 अक्षरी बीजमंत्र मानला जातो.
बीजमंत्र.
हो, जसे ओम नम शिवाय किंवा श्री गुरुदेव दत्त हे सिद्ध मंत्र आहेत, त्याच पातळीवरचा हा सद्गुरूंकडून मिळणारा मंत्र आहे.
आणि या मंत्राचा जप आणि त्याचा श्वासाशी संबंध, म्हणजे अजपाजप याबद्दल काही सांगाल का? हे जरा गूढ वाटतंय.
हो, हे त्यांच्या शिकवणीचं एक महत्त्वाचं अंग आहे. अजपाजप म्हणजे असा जप जो प्रयत्नपूर्वक करावा लागत नाही, तर तो आपल्या श्वासाच्या आत बाहेर जाण्याबरोबर आपोआप घडतो.
अच्छा.
श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जो ध्वनी आहे तो आपल्या नैसर्गिक श्वासाच्या लयीशी जोडलेला आहे असं मानलं जातं. त्यामुळे या मंत्राचं नुसतं यांत्रिक उच्चारण करण्याऐवजी त्याचा अर्थ समजून श्रद्धेने आणि श्वासावर लक्ष ठेवून स्मरण केलं तर ते जास्त प्रभावी ठरतं.
म्हणजे जाणीवपूर्वक श्वासासोबत.
अगदी. हा केवळ नामजप नाही, तर श्वासाच्या येण्या-जाण्यासोबत आपोआप होणारा एक नैसर्गिक जागृत अवस्थेकडे नेणारा मार्ग आहे. त्यामुळे या मंत्राचं स्मरण म्हणजे फक्त उच्चारण नाही, तर आपल्या अस्तित्वाच्या मुळाशी जोडलं जाण्याचा प्रयत्न आहे. यामुळे चित्तशुद्धी आणि आत्मिक शांती मिळते असं म्हणतात.
म्हणजे नुसतं तोंडाने जप करण्यापेक्षा त्यामागची भावना आणि श्वासाशी जोडलेलं असणं महत्वाचं आहे. त्यांच्या इतर शिकवणी काय होत्या?
त्यांनी नामस्मरणाला म्हणजे देवाच्या किंवा गुरुच्या नावाच्या सततच्या स्मरणाला खूप महत्त्व दिलं. ते म्हणायचे, आपली रोजची कामं, आपली कर्तव्य ही स्वामींचीच सेवा आहे असं समजून प्रेमाने करावी. प्रारब्ध म्हणजे नशिबातले भोग ते भोगूनच संपावे लागतात. त्यात देव किंवा गुरु सहसा हस्तक्षेप करत नाहीत हे त्यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं.
ओके.
सर्व धर्म आणि पंथ सारखेच आदरणीय आहेत, कोणाचा द्वेष करू नये, ही त्यांची ठाम शिकवण होती. साधनेतून जर काही सिद्धी म्हणजे अलौकिक शक्ती मिळाल्या तर त्यांचा उपयोग चमत्कार दाखवण्यासाठी किंवा स्वार्थासाठी करू नये असा त्यांचा सक्त आदेश होता.
बरोबर.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, ज्ञान मिळवण्यासाठी फक्त चांगला गुरु असून चालत नाही, तर शिष्यामध्ये खरी आणि तीव्र ज्ञान मिळवण्याची तळमळ म्हणजे ज्ञान पिपासा असायला हवी. स्वामी स्वतः ज्ञानाचे अथांग सागर होते, पण योग्य वेळी आणि योग्य व्यक्तीलाच ते ज्ञान देत असत.
शिर्डीचे साईबाबा आणि स्वामी समर्थ यांच्यात बऱ्याच गोष्टींमध्ये साम्य आढळतं असा उल्लेख आपण मगाशी केला होता. याबद्दल अजून काही सांगता येईल का? हे साम्य किती खोलवरचं आहे?
हो, या दोन महान संतांमध्ये खरंच खूप विलक्षण साम्य आहे आणि अनेक अभ्यासक आणि भक्त यावर विचार करतात. दोघांच्याही जन्माबद्दल किंवा सुरुवातीच्या आयुष्याबद्दल गूढता आहे, आपल्याला ठोस माहिती मिळत नाही.
हो.
दुःख दूर केली आणि लोकांची श्रद्धा वाढवली.
आणि गुरुवार पण दोघांसाठी महत्वाचा.
बरोबर. दोघांच्याही भक्त समुदायात गुरुवार हा आठवड्याचा विशेष दिवस मानला जातो.
आणि त्यांच्या महापरिनिर्वाणाशी संबंधित शब्दांमध्येही साम्य आहे असं म्हटलं जातं.
अगदी. हे साम्य सगळ्यात जास्त चकित करणार आहे. दोघांनीही देह ठेवण्यापूर्वी जवळपास सारखेच शब्द उच्चारले, मी गेलो नाही, मी जिवंत आहे.
किती विलक्षण.
हो, हे शब्द त्यांच्या भौतिक देहापलीकडच्या चिरंतन अस्तित्वाची ग्वाही देतात.
काही जण तर त्यांना एकाच परमात्म्याच्या ऊर्जेची दोन वेगवेगळ्या रूपांमधली अभिव्यक्ती मानतात.
अच्छा.
एका चरित्रामध्ये असाही उल्लेख आहे की स्वामींनी समाधी घेण्याच्या काही काळाआधी त्यांचे एक शिष्य होते, जे पुढे बीडकर महाराज म्हणून प्रसिद्ध झाले. त्यांना सांगितलं होतं की आम्ही भविष्यात शिर्डीला असू, तू तिथे जाऊन दर्शन घेत जा.
म्हणजे थेट साईबाबांकडे निर्देश.
हो, अगदी स्पष्टपणे. हे साम्य खूपच विलक्षण आहे. यामागे काही अज्ञात धागेदोरे आहेत की हा फक्त भक्तांच्या श्रद्धेचा भाग आहे, यावर अभ्यासक विचार करत राहतात.
स्वामींनी देह कधी आणि कसा ठेवला त्याबद्दल काय माहिती आहे?
स्वामींनी आपला देह सोडणार असल्याची पूर्वसूचना आपल्या भक्तांना दिली होती. तो दिवस होता चैत्र महिन्यातील शुद्ध त्रयोदशी, शके 1800, इंग्रजी तारखेनुसार मंगळवार 30 एप्रिल 1878.
ओके.
त्या दिवशी संध्याकाळी साधारण 4 वाजता अक्कलकोट येथील त्या प्रसिद्ध वडाच्या झाडाखाली त्यांनी शांतपणे पद्मासन घातलं आणि ध्यानस्थ अवस्थेतच आपला देह ठेवला.
त्यांचे शेवटचे शब्द काय होते जे त्यांनी भक्तांना सांगितले?
त्यांचे अंतिम शब्द आजही त्यांच्या भक्तांसाठी दीपस्तंभासारखे आहेत. ते म्हणाले, कुणीही काळजी करू नका, भिऊ नका, मी कुठेही गेलेलो नाही, मी इथेच आहे, सदैव तुमच्यासोबत आहे. भक्त जिथून मला हाक मारेल तिथून मी प्रतिसाद देईन.
हे शब्द त्यांच्या निर्गुण, निराकार आणि सर्वव्यापी स्वरूपाची खात्री देतात.
अगदी.
त्यांच्या महासमाधीनंतर त्यांची परंपरा, त्यांचा वारसा कसा पुढे चालू राहिला?
स्वामींनी देहत्याग करण्यापूर्वीच आपली परंपरा आणि कार्य पुढे सुरू राहावं यासाठीची व्यवस्था केली होती. त्यांचे जे प्रमुख शिष्य होते बाळाप्पा महाराज, त्यांना त्यांनी अक्कलकोटमध्ये मठ स्थापन करण्याची आज्ञा दिली होती.
अच्छा.
त्यानुसार स्वामींच्या समाधीस्थळाजवळ मठ बांधण्यात आला, जिथे स्वामींच्या पादुकांची स्थापना केली गेली. आजही हा मठ स्वामी भक्तीचं मुख्य केंद्र आहे. बाळप्पा महाराजांना स्वामींनी त्रियोदशाक्षरी म्हणजे 13 अक्षरी मंत्राचा उपदेश देऊन त्यांच्या नावाने भक्तीचा प्रसार करण्याची आज्ञा दिली होती.
म्हणजे परंपरा खंडित झाली नाही?
अजिबात नाही. ही Guru Parampara भगवान Dattatreya, मग श्रीपाद श्रीवल्लभ, त्यानंतर श्री नृसिंह सरस्वती आणि मग श्री स्वामी समर्थ आजही अखंडितपणे सुरू आहे. स्वामींनी देह ठेवल्यानंतरही त्यांच्या हम गया नहीं जिंदा है या वचनाचा अनुभव अनेकांना आला आहे.
हो का?
हो. देहत्यागानंतर फक्त 5 दिवसांनी त्यांनी अक्कलकोट जवळच्या निलेगावच्या भाऊसाहेब जहागीरदारांना दिलेल्या वचनानुसार सदेह दर्शन दिल्याची घटना खूप प्रसिद्ध आहे. त्यांचा प्रभाव आजही लाखो लोकांच्या जीवनात, त्यांच्या अनुभवांमध्ये आणि भारतभर पसरलेल्या असंख्य मठांच्या माध्यमातून जिवंत आहे.
तर आजच्या या आपल्या सविस्तर चर्चेतून हे अगदी स्पष्ट होतंय की श्री स्वामी समर्थ हे केवळ एका व्यक्तीचं नाव नाहीये.
नाहीच.
ते एक सामर्थ्यशाली मंत्र आहे, एका महान आध्यात्मिक परंपरेचं प्रतीक आहे, एक सखोल तत्वज्ञान आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लाखो भक्तांसाठी एका चिरंतन अस्तित्वाची, एका अभयाची आणि मार्गदर्शनाची अखंड ग्वाही आहे.
अगदी बरोबर. स्वामींच्या शिकवडीचे दोन महत्वाचे पैलू आपण बघितले. एकीकडे नामस्मरण, मंत्र आणि त्याचा श्वासाशी असलेला आंतरिक संबंध, म्हणजे अजपाजप साधण्यावर भर.
हो.
आणि दुसरीकडे देहाच्या मर्यादा ओलांडून भिऊ नकोस आणि मी जिवंत आहे या शब्दांमधून व्यक्त होणारं त्यांचं ते सर्वव्यापी चिरंतन अस्तित्व. या दोन्ही गोष्टी जर आपण एकत्र पाहिल्या तर आजच्या धावपळीच्या जीवनात स्वामींचं स्मरण करताना किंवा त्यांच्या अस्तित्वाचा अनुभव घेण्याचा प्रयत्न करताना केवळ बाह्य चमत्कारांवर किंवा मूर्तीवर लक्ष केंद्रित करण्याऐवजी
त्या आंतरिक जाणीवेवर.
हो, त्या आंतरिक श्वासाशी जोडलेल्या शांत आणि सर्वव्यापी जाणीवेवर जर अधिक लक्ष केंद्रित केलं तर कदाचित स्वामींशी जोडला जाण्याचा अनुभव अधिक खरा, अधिक सखोल आणि अधिक अर्थपूर्ण ठरू शकेल का? हा विचार प्रत्येकाने स्वतःच्या पातळीवर करण्यासारखा नक्कीच आहे.